संगमनेर शहरालगत 2 BHK row बंगलोची बुकिंग सुरू. Collector NA plot, town planning sanction प्लॅनमध्ये 4 व्हीलर, 2 व्हीलर पार्किंग, 24 तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण RCC बांधकाम, तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी. ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर 2, संगमनेर. 9850863700 आणि 9921388908. संगमनेर तसेच संगमनेर बाहेरील असंख्य ग्राहकांच्या मनपसंतीस उतरलेल्या साईकमल फर्निचरचा 9वा वर्धापन दिन अतिशय उत्साहात पार पडलाय. यावेळी आमदार बाळासाहेब थोरात यांच्या शुभ हस्ते केक कापून वर्धापन दिन साजरा झाला. तर या प्रसंगी राजहंस दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख, मिलिंद कानवडे, RB Rahane, Shantaram Kadhane, Sahebrao Satpute यांसह मान्यवरांची आणि नातलगांची उपस्थिती होती. अनेक मान्यवरांनी साईकमल फर्निचर मॉलला भेट देऊन शुभेच्छा दिल्या. ग्राहकांच्या आवडीचा हा संगमनेरमधील पहिला मॉल आहे. अतिशय क्वालिटी आणि दर्जेदार फर्निचर आमच्याकडे उपलब्ध आहे. त्यामुळं आम्ही ग्राहकांच्या साक्षीनं आणि सहकार्यानं हा 9वा वर्धापन दिन अतिशय थाटामाटामध्ये साजरा करत आहोत, असं साईकमल फर्निचर मॉलचे सर्वेसर्वा गणेश सातपुते यांनी सांगितलंय.
नमस्कार. आज साई कमल फर्निचरचे 9 वर्ष पूर्ण करून आपण 10व्या वर्षात पदार्पण करत आहोत. या वर्धापनाच्या दिनाच्या निमित्ताने आपल्या संगमनेरचे भाग्यविधाते जलनायक श्री माननीय बाळासाहेबजी थोरात साहेब यांनी आपल्या साई कमल फर्निचर मॉलला भेट देऊन सदिच्छा दिल्या, त्यांचे मी शतशः आभार आहे. त्याचप्रमाणे साई कमल फर्निचरचे जे असंख्य ग्राहक आहेत, मित्रपरिवार आहेत, त्यांनी या कार्यक्रमाच्या निमित्ताने भेट दिली, शुभेच्छा दिल्या व त्यांच्या प्रेमापुढे आम्ही इतका मोठा उंच भरारी घेऊ शकलो. त्यांना परमेश्वराला अशी विनंती राहील, माझ्या सर्व कस्टमरांचं प्रेम माझ्यावरती असंच राहू दे आणि इथून पुढे आम्ही लोकांना चांगली सर्व्हिस देण्याचा निश्चितच प्रयत्न करू.
आम्ही मागील 3 वर्षापासून साईकमल फर्निचरमधनं आम्हाला जेव्हा जेव्हा कुठल्याही प्रकारची वस्तू, इलेक्ट्रॉनिक असेल, भांडे असेल, फर्निचर असेल, या वस्तू घ्यायच्या असतील तर आम्ही 100% साईकमल फर्निचरला रेफर करतो. या 3 वर्षभरामध्ये माझ्या कुटुंबातील, नातेवाईकातील खूप सारे लग्न, खूप साऱ्या फंक्शनसाठी जे काही फर्निचर लागलं असेल ते आम्ही साईकमललाच पसंती देऊन खरेदी केलेलं आहे. याचं कारण आहे, आमच्याकडं साईकमलमध्ये आम्हाला जी सर्व्हिस मिळते, जी क्वालिटी मिळते ती खूप सुंदर आहे. कुठल्याही वस्तूसाठी फर्निचर आम्हाला किमतीसाठी बार्गेनिंग करावं लागत नाही. त्यांच्याकडे सर्व वस्तूंच्या किमती फिक्स असल्यामुळे आम्हाला विश्वास मिळतो की या वस्तूची क्वालिटी आणि किंमत एकच आहे. त्यामुळे माझा आवर्जून आपल्या सर्वांना सांगणं असेल की एकदा नक्की साईकमलला भेट द्या.
काल दिवसभर ग्राहक, पाहुणे, नातलग यांनी साईकमल फर्निचरला भेट दिली आणि वर्धापन दिनानिमित्तानं शुभेच्छा दिल्या. तर आलेले सर्व पाहुणे आणि ग्राहकांचे साहेबराव सातपुते, मीराबाई सातपुते, गणेश सातपुते, सुनीता सातपुते, संदीप सातपुते, श्वेता सातपुते यांनी स्वागत करत आभार मानले. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
राजेंद्र क्लॉथ, गेल्या 55 वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सूटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.